एकवीस सुटण्यासाठी सज्ज झाला.
ए अरे मधले पब्लिक बॅरिगेडच्या मागे या.
सुटला सुटला टाकळीकरांच्या छत्रपती संभाजीनगर केसरी पर्व पहिला आणि पहिल्या मैदानातला गट क्रमांक एकवीस पळतो. एकवीस वरती लक्ष द्यायचंय. सुंदर अशा गाड्या पळताय, सुंदर अशा गाड्यात सुंदर अशी लढत आणि अतिशय सुंदर अशी गाडी पळती आड्याल. ज्या बैलाने या बैलगाडी शर्यत क्षेत्राला एक वेगळी ओळख निर्माण करून दिली असा करोडीकरांचा लखन, या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा बादशाह म्हणून ज्याला संबोधलं जातं असा करोडीकरांचा लखन पळाला. सुंदर अशी गाडी पळवली किशोर दुर्गळी तोंडोळीकरांनी. येऊ द्या पंच निकाल, येऊ द्या निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक एकवीसचा निकाल आहे. दास क्रमांक तीन वर धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बाबूशेठ बाडोळे वाघोली कळंबी नवा पठाण शाकीर पठाण बाजी शार्दुर्गुप्त तळेगाव छत्रपती संभाजीनगर या गाडीचा एक नंबरला विजय त्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. अभि पठाण शाकीर पठाण बाजी शार्दुर्गुप्त तळेगाव छत्रपती संभाजीनगरकरांचा सम्राट पळाला आणि त्याच्यासोबत मनोहर भाऊ चव्हाण सर्जेराव पाटील चव्हाण करोडी तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन. सुंदर असा साज पळाला. लखन आणि सम्राट सुंदर असा साज सेमीसाठी पात्र. सुंदर अशा गाडीचा ड्रायव्हर आहे किशोर धुरकरी तोंडोळीचा. काळ गाजवला या लखननं, करावा कौतुक तेवढं कमी या लखनचं. आता त्या त्या ठिकाणी सांगलीला फॉर्च्युनरचं मैदान झालं होतं, त्या मैदानात या ठिकाणी एक नंबरचा तो मानकरी आहे. असा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची आन बान आणि शान.